हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या नवीन एका छोट्याशा छान अशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे ताईंनो चंपाशष्टी आणि ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आजच पाहत असाल, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोज छान छान असे गावचे ब्लॉग पाहायला मिळतील. तर तर चला ताईंनो, आज आहे चंपाशष्टी. सगळ्यात अगोदर चंपा चंपाषष्टीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप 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 शुभेच्छा. चंपाशष्टी आपण का साजरी करतो, तर एक छोटंसं एक हे आहे पहा, ते आपण पाहूयात आज. तर चंपाशष्टी पहा, पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे पूर्वी ना मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते, दोन राक्षस होते. हे लोकांचा खूप छळ करायचे. तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भगवानाचा म्हणजे खंडोबाचा अवतार धारण करून ह्या दोन राक्षसां राक्षसांशी युद्ध केलं आणि त्यांचा समाप्ती केली, म्हणजे वध केला. आणि हे युद्ध झालं तेव्हा मार्गशीर्ष षष्टी होती. आणि हे जे युद्ध झालं ना, ते युद्ध झालं पहा चंपक वनामध्ये, म्हणजे ज्या वनामध्ये हे युद्ध झालं राक्षसांचं आणि शंकर भगवानांचं, तर ते चंपक वनामध्ये युद्ध झालं. आणि त्या आणि त्या दिवसापासून आपण या दिवसाला चंपाशष्टी म्हणतो आणि त्या दिवशी चंपाशष्टी आपण साजरी सुद्धा करतो. आणि याच दोन राक्षसांचा वध केल्यामुळं पहा शंकर भगवानांना त्या दिवसापासून पहा मल्हारी आणि मल्हारी मार्तंड, म्हणजे भगवान शिवशंकरांनी मार्तंडाचा अवतार घेऊन त्यांचा वध केला, त्याच्यामुळं मल्हारी मार्तंड आपण असं म्हणतो पहा. त्याच्या मागचं हे रहस्य आहे की आपण मल्हारी आणि मार्तंड हे दोन नावं देवाचे एकत्र कसं काय घेतो, तर ते अवतार त्यांनी धारण करून ते युद्ध केल्यामुळे आपण मल्हारी मार्तंड असं म्हणतो. भगवान शिवशंकरांचं अवतार धारण केलेले खंडोबा हे रक्षणकरिता या देवाच्या नावाने सुद्धा ओळखले जातात. कित्येक जणांचं कुलदैवत पहा खंडोबा आहे. आपल्या पहा महाराष्ट्रामध्ये कित्येक घरांमध्ये सगळ्यांचं कुलदैवत पहा खंडोबाच आहे. आपण नवीन लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा पहा आपल्या कुलदैवाला जा कुलदैवताला जातो, म्हणजे खंडोबाला जातो. आपल्यावरचे सगळं जे पण आहे म्हणजे खंडोबाचं हे केल्याने, भक्ती केल्याने आपल्या शत्रूंवर पहा विजय मिळवला जातो. आणि याच चंपाषष्टीच्या दिवशी पहा आपण खंडोबाची उपासना केल्याने वाईट शक्तींवर मात मिळते, शत्रूंवर विजय मिळतो. त्याचबरोबर बरेचसे आणखी खूप सारं आपलं आहे पहा शास्त्रांमध्ये लिहिलेलं.
तर या दिवशीच आपण पहा देवाला संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भरली जाते. देवाला नैवेद्य म्हणून आपण पहा वांग्याचं भरीत, बाजरीचं भाकरी आणि कांद्याची पात असं केलं जातं. तर कांद्याची पात का करतो, कारण कांद्याचं नैवेद्य वर्षभर देवाला दाखवता येत नाही आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कांद्याचे पात किंवा कांद्याचा नैवेद्य तो दाखवता येतो. त्यामुळं आपण चंपाषष्ठीच्या दिवशी पहा छोटी छोटी भाकरी, त्याच्यावरती छान असं मस्त वांग्याचं भरीत आणि हिरवी कांद्याची पात असा नैवेद्य आपण करतो. पाच नैवेद्य करून तळी भरली जाते. नैवेद्य तळी भरणाऱ्या व्यक्तीला प्रत्येकाला एक तो नैवेद्य खावा लागतो. देवाला सुद्धा आपण तो नैवेद्य ठेवतो. हा चंपाषष्ठीचा दिवस आहे ना भगवान शिवच्या पूजेसाठी पहा समर्पित केलेला आहे. भगवान शिवचे अवतार खंडेराव किंवा खंडोबा यांना प्रार्थना करण्यासाठी हा सा दिवस आपण साजरा केला जातो. आणि फक्त महाराष्ट्रातच नाही, कर्नाटकामध्ये हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणजे चंपाषष्ठीचा आपल्या महाराष्ट्रात तर केला जातो, पण कर्नाटकमध्ये सुद्धा हा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. तर आजकाल सगळीकडे पहा संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे ह्या दिवशी संध्याकाळच्याच नाही सकाळपासूनच जिथे जिथे खंडोबाचे मोठमोठे मंदिरं आहेत, म्हणजे ग्रामदैवत गावच्या ठिकाणी, तर आता आमच्या गावामध्ये पण आहे खंडोबाचं मंदिर. तर तिथं वांगीसाठी या दिवशी पहा सगळ्या गावाला जेवण असतं. तर मग या दिवशी वांग आणि भाकरीचं जेवण सगळ्या गावाला दिलं जातं. कुणीही पंगत देतं किंवा मग काही काही गावची अशी प्रथा आहे की सगळ्यांनी घरूनच बनवून न्यायचं आणि मग तिथं मंदिरामध्ये सगळ्यांनी खायचं. तसं गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या गावामध्ये पण तीच प्रथा चालू आहे की वांगीसटीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्यांना तिथं जेवण असतं आणि जेवणामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरीचं असं हे ठेवलं जातं आणि ते तितकंच छान लागतं खायला. सगळं गाव तिथं जेवण करायला असतं. तर चला, ही छोटीशी थोडीशी जी कहाणी होती ती माहिती होती म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली की वांगी सट आपण का साजरी करतो आणि भगवान शिवशंकरांना आपण मल्हारी मार्तंड का म्हणतो. तर इथं मस्त आज छोले बनवायची तयारी सकाळ सकाळ चालू आहे. तर आता छोले म्हटलं की थोडंसं जास्त तेल टाकावं लागतं. ज्या आपण वेळेस आपण ग्रेव्हीच्या भाज्या बनवतो तर त्यावेळेस तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. एरवी कमीत कमी जेवढं तेल वापरता येईल तेवढं तेल मी वापरत असते, पण ग्रेव्ही छान परतण्यासाठी तेलाचा वापर थोडासा जा जास्त आपल्याला करावा लागतो, नाहीतर मग ग्रेव्हीला तेल सुटत नाही व्यवस्थित आणि मग भाजी व्यवस्थित परतत नाही, आंबट होते किंवा मग थोडासा असा कच्चा कच्चा कांद्याचा याचा वास येतो. ते सगळं मी अगोदर परतून घेतलं होतं. छान असं मिक्सरमधनं बारीक करून घेतलं. पहा याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोड्याशा हिरव्या मिरच्या एवढंच टाकून मी छान असे हे परतून घेतलं. एकदम बारीक पण नाही केली, थोडीशी जाडसरच ग्रेव्ही ठेवली. तेल छान तापून दिलं कडकडीत अगदी. ग्रेव्हीच्या ज्या आपण वेळेस आपण भाज्या करतो तेल मस्त तापू द्यायचं, जेणेकरून छान असा वास येणार नाही कच्चा, मग ग्रेव्ही परतल, आंबटसर वगैरे भाजी लागणार नाही आणि पटकन परत ती कडकडीत ते तेल तापल्याच्या नंतर, नाही तर तेल जर तापलेलं नसलं तर व्यवस्थित परतत नाही. तर छान अशी पहा तेल तापलं, याच्यामध्ये सगळी ग्रेव्ही मी ही छान टाकलेली आहे. मस्त होती ही चण्याची भाजी. एक ट्रिक आहे पुढे मी सांगते. थोडंसं छान असं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं क्रीम वगैरे दही. आता छोले तर बनवायची प्र खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनले जातात, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी आहे की कशा पद्धतीने बनवायची, आपल्या बनवण्यावरती आहे. आता थंडी सुरू झालेली आहे आणि सगळ्यात बेस्ट ऑप्शन काळे चणे, म्हणजे आपला जो हरभरा असतो, आता हरभऱ्याचा सीझन सुरूच झालेला आहे. आता थोड्या दिवसात हरभरे हिरवे सगळ्याच्या शेतात येतील. आणि मला तर इतका आवडतो ओला हरभरा, बापरे. आमच्या अक्का होत्या त्यावेळेस ना आम्ही एक दोन वाफे का ना त्या माझ्यासाठी, मला म्हणजे एक दोन वाफ्यासाठी कोणी ना आपल्या इथं पेरायला हरभरा, मग त्या हाताने अशा जमिनीत खोसायच्या आणि तो हरभरा इतका छान यायचा ना, दोन तीन वाफ्यांमध्ये हे केला ना तर खायला तो एकदम भारी लागायचा, यायचा म्हणजे तो माझ्यासाठी म्हणायचा की तुझ्यासाठी चल जाऊ दे, दोन तीन वाफे साईडला ठेवलेले आहेत लसणाच्या तिथं, मग त्याच्यामध्ये हरभरा आपण टोबून देऊ म्हणजे खोसून देऊ. तर माझ्याकडनं चुकून लसूण आणि याची पेस्ट टाकायची राहिली तर मी तिथं साईडला थोडीशी परतून घेते, होऊन जाईन म्हटलं. ऑप्शन असतो कुठल्याही गोष्टीला. म्हणजे त्या चांगल्या होत्या ना तोपर्यंत, म्हणजे तिकडच्या घरी आम्ही होतो ना तोपर्यंत त्या दरवर्षी दोन तीन वाफे का होईना हरभरा त्या हाताने खोसून द्यायच्या जमिनीमध्ये, त्याला पाणी वगैरे द्यायच्या, का तर मला आवडतो म्हणून. जरी आम्ही तिकडं बरोबर असले मी तरी पण वाळून वगैरे तेवढा का होईना घरचा त्या ठेवायच्या, कारण मला मी म्हणजे मला ते काळे चणे जे असतात म्हणजे आपला जो हरभरा ते भिजवून सकाळी नाश्त्यामध्ये खायचा नाद वगैरे, म्हणजे वजन कमी करण्यासाठी खूप छान असतो काळे चणे सुद्धा, काळ्या चण्याचा नाश्ता वगैरे. आणि हे तर हे छोले पण असतातच पांढरे, पण त्याच्या त्याच्यापेक्षाही जास्त काळा चणा आपण ज्याला म्हणतो तो एकदम इफेक्टिव्ह आहे. रात्रीचं जरी आपण एक वाटी काना काळा चणा कमी मीठ टाकून जर शिजवला आणि किंवा कच्चा खाल्ला तर एकदमच भारी, त्याचे तर एकदम जास्त सा मस्त असे हे आहेत बेनिफिट आहेत आपल्या शरीराला. पण जर नाहीच कच्चा खाल्ला गेला तर त्याच्यामध्ये आपण छोटा भरपूर असा कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, काकडी असं बनवून मी सॅलेड खायचे संध्याकाळी एक मोठी वाटी गच्च भरून, तर त्याच्यातसुद्धा वजन कमी करण्यात म्हणजे अत्यंत उपयोगी आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण दिव म्हणजे एक दिवस बेसनपोळी, थोडंसं अर्ध वाटी ताक असं खाल्लं, दुसऱ्या दिवशी एक वाटी चणा, म्हणजे हे सगळं बरंचसं काय काय मी फॉलो केलेलं आहे. त्यावेळेस कुठे काही त्यांनी माझा जुना व्हिडिओ पाहिला असेल, मी टाकलेला आहे आफ्टर बिफोरचे फोटोज की वजन कसं होतं माझं अगोदर, मी बरोबर होते त्यावेळेस आणि नंतर मी कसं केलं. तर आता तरी त्या मानाने थोडंसं वाढलेलं आहे, पण फिफ्टी फाय म्हणजे पंचावन्न किलोपर्यंत मी माझं वजन पासष्ट किलोवरनं केलं होतं, दहा किलो कमी केलं होतं मी त्यावेळेस. आता थोडंसं एक तीन चार किलो इकडं तिकडं आहे, पण थोडंसं असं नाही की आपण असा डायटिंग करूनच वजन कमी करू शकतो असं नाही, चांगलं चांगलं खाऊन पण आपण आपलं वजन कमी करू शकतो. फक्त कुठल्या वेळेला काय खायचे याचं थोडंसं नॉलेज आपल्याला आलं पाहिजे. तर थोडेसे हे छोले मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेत आणि ह्याचा याच्यामध्येच टाकून दिलेत, का तर टेस्ट छान येते भाजीला आणि थोडंसं पाणी वगैरे इकडं तिकडं पळत नाही, कांद्याचा वगैरे असा वगैरे वास येत नाही कशाचा, छान होतं एकदम मस्त. तर थोडंसं गरम पाणी मी याच्यात टाकणार आहे, कारण जास्तच घट्ट झालेली आहे आपले छोल्याची भाजी. इकडं गरम पाणी व्हायला ठेवून दिलं तर मी लगेचच थोडंसं का पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर छान लागते, एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. याच्यामध्ये मी छोले मसाला संपला होता म्हणून मी थोडंसं लाल तिखट आणि चिकन मसाला वापरलेला आहे याच्यामध्ये आणि थोडीशी धनिया पावडर वापरली, बस, बाकी काहीच नाही, कुठलेच मसाले टाकले नाही. छोले मसाले असला तरी मला टाकायला आवडत नाही ताईंनो, कारण ते थोडंसं त्याच्यामध्ये चाट मला मसाला मिक्स असतो आणि ती वेगळीच लागते भाजी, त्याच्यामुळे मला टाकू वाटत नाही छोले मसाला. तर इथं मस्ती अशी नाही नाही ही नाही कोथिंबीर, कोथिंबीर दुसरी आमच्या स्टाफमधल्या मुलींनीच आणली होती ही कोथिंबीर आणि निसली आणि रुद्रानी पहा त्याला फ्रीजमध्ये ठेवायला लावली तर पटकन त्याने डोर उघडलं आणि फ्रीजरमध्येच घातली, तर ती एकदम पहा कडक झालेली आहे. म्हणजे दोन दिवस चांगली झाली चांगली ती फ्रीजरमध्येच आहे. आणि मी पण आणली तेव्हा दुसरी एक आधी अगोदर शिल्लक होती म्हणून पाहिलीच नाही आणि नंतर संपल्यावरती पाहायला गेले तर म्हणलं अरे कोथिंबीर निसलेली कुठं ठेवली, तर पाहते फ्रीज उचकते उचकते तर ती सगळी फ्रीजरमध्ये गेलेली होती. मग ती थोडीशी कडक झालेली होती, तशीच कट करून टाकली मी. तर मग आता संध्याकाळ झाली आहे आणि शेतामधनं पहा दोन फ्रेश कांदे संगीताताई आले होत्या इकडे, तर त्यांनी आम्हाला दोन दिलेत. म्हणलं जरा पूर्वी तुम्हाला पण लागते ना भरीत आणि ते करायचं असलं निवदाला तर म्हणलं ठेवून जा, नाही तर आता संध्याकाळच्या वेळी इकडं तिकडं कांदा आणि पात बघायला फिरत बसावं लागलं असतं आम्हाला. तर मग म्हटलं चला पटकन वांग्याचं भरीत वगैरे करावं, वांगे आणून ठेवले होते. तर शेतामध्ये असल्यावर काही कुठं आता सगळीकडेच कांदे लावलेले आहेत, कुठं नाही जाऊन आणतात सगळेजण, ज्याच्याकडं नाही कांदे ते दुसऱ्याच्या शेतातनं पण आणतात, कारण थोडी मुठभर पात असली तरी नैवेद्याला चालते. तर आजच्या दिवशी आपण हे कांद्याचं आणि याचंच नैवेद्य करतो पाथीचं. वर्षभर आपल्याला परत कांद्याचं नैवेद्य ठेवता येत नाहीत म्हणतात, त्यामुळे आजच्या दिवशी कांद्याचं हे पाथीचं नैवेद्य वांग्याच्या याच्यामध्ये टाकून हे करावंच लागतं, असं मी अगोदर पण सांगितलं. आणि तितकंच छान हे भरीत लागतं ताईंनो खायला, मस्त अगदी भारीच लागतं झणझणीत. तसं एरवी आपण केलं ना की काय माहिती तशी टेस्ट येत नाही, पण आजच्या दिवशी सिंपल साध्या पद्धतीने एकदम पटकन केलेलं हे भरीत एकदम छान लागतं. आपण म्हणतो ना वांग्यासाठीचं वांग्याचं भरीत म्हणजे वांगी सट म्हणायचं, माझ्या आजी वगैरे ते पूर्वी याला चंपाषष्टी नाही वांगी सटच म्हणतात, अजून पण गावगावचे लोक सटच म्हणतात वांगी सट. तर ह्या दिवशी बनवलेलं ते भरताची टेस्ट एकदम वेगळीच लागते. तसं एरवी आपण जर बनवायला गेलं ना, आपण म्हणलं ना वांगीसाठी सारखं आपल्याला भरीत बनवायचं तशी टेस्ट तर येत नाही, काय माहिती काय शास्त्र आहे. ह्या दिवशी बनवलेलं भरीत वेगळंच लागतं खायला, मध्यंतरी त्याला कितीही आपण काही करा पण ती टेस्ट त्याच्यामध्ये उतरत नाही. वांगे आणून ठेवलेले दोन दिवस झालेत खरं तर, थोडंसं सुकल्यासारखं झालं पण चला चालतंय. आणि ह्या पांढऱ्या वांग्याच्या ऐवजी जर आपलं नो नॉर्मल जे गावरान वांग आहे ते असतं तर भारीच. आता एवढ्यात आम्ही वांगे वगैरे म्हणजे किचन गार्डन थोडक्यात करतच नाही जेव्हापासून चंदन कस्तुरीला आणलंय, कारण केलं पण होतं आमचे राजू आल्यावर त्यांना इतका नाद आहे ते करून जातात. टोमॅटो, वांगे, कोथिंबीर, पालक ह्या सगळ्या गोष्टी कायम आमच्या घरच्याच राहायच्या, आम्ही कधी बाहेरून आणत नव्हतो. पण झालं ही गोष्ट की ते ठेवतच नाही, कितीही लावलं आम्ही तरी पण ते काय करतात की खाऊन घेतात छोटा असल्याच्या नंतरच, अजिबात ठेवत नाही ते. एका वर्षी राजूने एवढं म्हणजे खांदून वगैरे सगळीकडे किचन गार्डन केलं होतं छानपैकी मस्त, पण कोबी, फ्लावर, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, मेथी, पालक, कोथिंबीर, आंबट चुका, मुळे, बीट, परत आणखी टोमॅटोचे झाडं, हिरव्या मिरच्याची झाडं लावले होते, वांग्याचे काही झाडं लावले होते, रोपं लावले होते. कारण वांग्याचे दोन तीन झाडं असले ना आणि टोमॅटोचे दोन तीन झाडं तर ते कंटिन्यू आपल्या भाज्या चालतात. म्हणजे कंटिन्यू त्याला टोमॅटो आणि वांगं निघतंच. तीन तीन झाडं जरी असले, वांग्याचं ते एकच झाड खूप झालं, जास्त नसले तरी काय नाही. पण टोमॅटोचे एक दोन जरी झाडं असले ना, बाहेर आणायची अजिबात गरज नाही लागत नाही, कंटिन्यू आपल्याला ते फळ देतात. पण आता हे प्रा प प्राणी पक्षी पाळले की मग हे असं आहे, काहीच करता येत नाही आपल्याला. कारण त्यांना आपण कुठपर्यंत राखण बसणार आहे आणि त्यांना आपण बिचाऱ्यांना कोंडून तर ठेवू शकत नाही. आत्ताच गेटच्या बाहेर जाऊन कितीतरी आमच्या सगळ्या आजूबाजूच्या शेतीचे नुकसान करता येतं, कुणाचं जाऊन लसूण खाता येत, कुणाचे जाऊन कांद्याचं हे करता येतं. तर कितीतरी शेजारी पाजारी सांगायला आता तेवढ्यात आम्ही त्यांना बाहेरच जाऊन देत नाही. सकाळी मुलांची व्हॅन आली की पटकन लगेच बाहेर पळतात ते, लगेच बाहेर म्हणजे सोकलेत थोडक्यात ते. आणि ते सोकवले आमच्या बाबांनीच, मध्ये मध्ये म्हणायचे जाऊ दे त्यांना चरायला बाहेर, आणि त्यांच्यापाशी राखण बसायचे. मग आठ दिवस राखण बसले, दहा दिवस राखण बसले, आता कंटाळा करतात त्यांच्यापाशी बसायला. मग ते आणतात लोकांचे भांडणं आणायला बी सुरू केलेत त्यांनी. आता हे घरी येऊन म्हणतात की ते मालाचं नुकसान करतात शेतामध्ये वगैरे, तर त्याच्यामुळं मग आता हेच असंच आहे, थोडंसं लक्ष द्यावं लागतं. आणि त्याच कारणामुळं किचन गार्डन आम्ही एवढ्यात करत नाहीत. नाही तर अगोदर म्हणजे असं होतं, पाणी वगैरे असतं ह्या दिवसामध्ये, तर किचन गार्डन करायला पण छान इंटरेस्ट येतो. घरचं ताजं ताजं फ्रेश निघतं, पण ते करण्याची एक मजा वेगळी, तोडून खायची एक मजा वेगळी, आणि जी फ्रेश आपल्याला सगळा भाजीपाला मिळतो ते तर एक चांगलंच. आपण विदाऊट औषधं वगैरे फवारणी न मारता पिकवलेलं, त्याची तर एक वेगळीच मजा. तर कढीपत्ता तिकडून आणला होता थोडासा, आज मस्त छान असा तिखट कढीपत्त्याचा ठेचा बनवावं म्हणून तिकडच्या घरनं कढीपत्त्याची एक फांदी तोडून आणली होती. आणि छान असं मस्त आज म्हणलं संध्याकाळच्या वेळी, आता थंडी बनली की आपल्याला तिखट असं चणचणीत खावं वाटतं, चरचरीत काहीतरी. तर म्हणलं छान असा माझा आवडता फेवरेट टोमॅटो आणि कढीपत्त्याचा ठेचा आज बनवावं, जो की आमच्या दिदींनी आम्हाला शिकवला होता. मला म्हणजे आपल्या स्टाफमधल्या ज्या होत्या आमच्या ननंदबाई, त्यांनी शिकवला होता. तर म्हटलं तोच आज बनवावं. तर भारी लागतो खरंच मस्त एकदम. कधी मधी म्हणजे हप्त्यातनं एकदा दोनदा तरी ह्या टोमॅटोच्या ठेच्याची मला आठवण येते. संध्याकाळी केला किंवा सकाळी केला की संध्याकाळी पण खाता येतो किंवा दुसऱ्या दिवशी पण खाता येतो. एकदा बनवून ठेवला की तो काही खराब होत नाही. आता थंडीच्या दिवसात तर खराब होतच नाही. डब्यात घालून ठेवला की मुरतो मस्त, अगदी भारी लागतो. केल्या केल्या थोडासा जास्त तिखट लागतो, दुसऱ्या दिवशी थोडा मुरल्याच्या नंतर जास्त तिखट लागत नाही, पण भारीच एकदम शेतकरी तडाख तडका आपण ज्याला म्हणतो तो मस्त लागतो ठेचा. बराचसा लसूण आहे, हा गावरानच लसूण आहे. गेल्या वर्षी केला होता सुनीताताईंच्या वावरामध्ये केलता आणि बहिणीच्या तिकडं पण केलता, तर तोच आहे, संपला नाही अजून काय. आता परत लावला सुनीताताईंनी त्यांच्या शेतामध्ये. तर छान असा पहा इथं परतून घेतलाय लसूण मी बराचसा ताजा ताजा मस्त. इथनं दुकानातनं आत्ता त्यांच्या शेतातच मिरच्या आहेत, त्या मिरच्या घेतल्यात एकदम फ्रेश, म्हणजे अशा झाडाच्या तोडलेल्याच आहेत. कधी पण पहा आपण ज्यावेळेस झाडाची मिरची तोडून साबुदाण्याच्या खिचडीला किंवा कुठल्याही याला किंवा मग आपण जी शेंगदाणा सॉरी याचा मिरचीचा ठेचा करतो हिरव्या मिरचीचा, तर त्यावेळेस त्याची टेस्ट वेगळी असते. आणि ज्यावेळेस आपण ती फ्रीजमधून ठेवून बाहेर काढतो आणि नंतर बनवतो तर त्यावेळेस त्याची म्हणजे एक अर्धी टेस्ट कमी झालेली असते. तर म्हणजे हा बराच वेळा अनुभव आलेला आहे. ज्या ताज्या मिरच्या आपण आम्ही तिकडच्या घरी होतो तेव्हा मिरच्याचे वगैरे आमच्याकडे कायम झाडं असायची, तर वरणात जरी आपण मिरची टाकली ना तर वरणाच्या याला त्या मिरचीचा वास पण लागायचा आणि हिरवा हिरवागार कलर पण, टेस्ट पण, दोन जरी मिरच्या टाकल्या तरी. आणि फ्रीजमधून काढून बचकभर मुठभर जरी मिरच्या टाकल्या तरी ना ती भाजी तिखट होत ना त्या भाजीला ते मिरचीची हे लागत. शक्यतो साबुदाण्याची खिचडी आपण जी बनवतो त्याच्यामध्ये ताज्या मिरच्या घातल्याच्या नंतर ती साबुदाण्याच्या खिचडीला मिरचीचा रंगसुद्धा लागतो. पहा हिरवी हिरवी थोडीशी लाईट हिरवी खिचडी होती जर बारीक करून आपण टाकली तर, आणि टेस्ट पण भारी येते. पण तीच मिरची जर आपण फ्रीजमध्ये ठेवून साबुदाण्याच्या खिचडीत टाकली तर तितकी छान त्याची टेस्ट लागत नाही. त्यामुळे कधी पण साबुदाण्याची खिचडी सोमवारी बनवायची असली तर मी ताज्या मिरच्या पाहत असते कुठं दुकानात भेटतात का, कारण त्याच्याशिवाय साबुदाण्याच्या मिरचीला साबुदाण्याच्या खिचडीला टेस्ट नाही. मिरच्या त्याच्यात टाकल्यात पहा मी छान अशा परतून घेते आणि त्याच्यावर मी झाकण ठेवून दिले थोडा वेळ, जेणेकरून छान अशा त्या सॉफ्ट होतील. पाणी वगैरे याच्यामध्ये मी टाकलं नाही. मिरचीचा ठेच्याची ही रेसिपी बऱ्याच वेळा मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवली आणि बऱ्याच ताईंनी मला असं वाटतं ट्रायसुद्धा केलेली आहे. छान लागतोय असे त्यांच्या कमेंट्स पण आल्या की ताई मी ट्राय केली अगदी मस्त लागतो म्हणून. आणि पहा थोड्याशा मिरच्या इथं मऊ झालेल्या आहेत छानपैकी. तर आता याच्यामध्ये मी बाकीचं टाकणार आहे. तर थोड्याशा मिरच्या मी जास्त टाकल्यात. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता छान असं तळून घेते पहा याच्यामध्ये मस्त कुरकुरीत होईपर्यंत. आणि कढीपत्त्याचा फ्लेवर छान लागतो, असला तर टाकते मी, नसला तर नाही टाकत. म्हणजे जसं असन तसं. नुसती हिरवी मिरची लसूण आणि टोमॅटो असली तर त्याच्यात पण बनवत असते, कसाही बनवला तरी तो भारीच लागतो. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे तीन छोट्या छोट्या साईजचे टोमॅटो. प्रमाण इकडे तिकडे झालं तरी चालेल, असं एवढं काय याचं असं एवढंच पडलं पाहिजे तेवढंच पडलं पाहिजे असं काही नाही. मिरच्या थोड्याशा जास्त घेतल्या तरी चालेल. आणि याच्यामध्ये मी पहा आता सगळे टोमॅटो टाकून देते. टोमॅटो टाकले की थोडासा पहा याच्यामध्ये ओला कांदा होता साईडला, ते पाठीचा ठेवलेला, तो पण मी याच्यामध्येच ॲड करते. खरं तर कांदा याच्यामध्ये टाकीत नाही, पण आज थोडासा होता थोडासा ओला कांदा तो टाकलाय मी याच्यात. ओला कांदा कापताना पण पहा थोडासा असं सटकतो, कारण त्याच्या आतमध्ये म्हणजे असं थोडं मॉइश्चर असतो, तो सुकलेला नसतो ना, त्याच्यामुळे तो का कटिंग करायच्या टायमाला पण असा थोडासा हे झाल्यात सटकल्यासारखा होतो चाकूमधनं. थोडंसं मीठ टाकते मी आता याला मऊ होईपर्यंत असंच ठेवून देते. आणि नंतर मी छान अशी आपली जी बाबांची स्टाईल आहे आमच्या मस्त ती वापरणार आहे. आमचे बाबा कायम त्या स्टाईलमध्ये मिरची बनवायची, ती कुठली की तांब्याने असं रगडून रगडून मिरची बनवायची. बाबांच्या हातचा ठेच्याची एक रेसिपी टाकलेली पहा आम्ही चुलीवर. आणि अजून आता बाबा बनवत नाही, पण पहिले बाबांना येणार होता मिरच्या भाजून ठेचा हाताने बनवायचे आणि तो भारी पण लागायचा त्यांच्या हातचा, त्याची टेस्ट एक वेगळीच यायची. आपण किती बनवलं ना तर तो ठेचा तसा होत नव्हता. बाबांचा बाबाच्या सारखा पहा बाबांचा एक रेसिपीचा व्हिडिओ टाकलेला आहे आम्ही, तव्यावरतीच बाबा असे ते तांब्याने रगडून रगडून ठेचा बनवायचे, कुठल्याही प्रकारचं मिक्सर बिक्सर काही नाही. तर तेच मी आज करते. पहा अशा पद्धतीने ग्लासाने इथं ठेचून ठेचून हा ठेचा तयार झालेला आहे. मस्त अशा बाजरीच्या भाकरीबरोबर झणझणीत अगदी आताच मला तोंडाला पाणी येते, थोड्या वेळाने जेवायला बसलं की छानच लागणार आहे.
तर चला आज आहे पहा वांगी सट आणि सगळं आमचं जेवण वगैरे बनवून झालंय, अजून जेवण करायचंय. तर वांगी सटीला आपल्याकडं तळी भरतात, सगळीकडेच घरोघरी तळी भरली जाते. इकडं मुलांचा अभ्यास घ्यायचं काम चाललं होतं पहा, ते पण पुस्तकं तसेच येतं. म्हणलं जेवायच्या अगोदर दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे आता, दिवाबत्तीचा म्हणजे टाईम मागाशीच होऊन गेला, तर म्हणलं तळी भरून घ्यावी.
पाच मान नाही घाला, मांडी घालून बस.
आमच्या बाबांचं
जेवण
गावात तर डीजे बीजे असतोय आज आमच्या लय मोठा.
सकाळी ती ज्योत आणली ना ग तिकडून,
धरा बाबा.
अरे बस ना,
हा
ज्योत तिकडून आणली तर ती
मांडी घालून बस.
सरळ धरा.
डीजे होता ना ती ज्योती पुढं टोप्या घ्या घालून चला.
हां हा
आणि
हे धर, हे धर तुझी धर.
ये.
आमच्या अक्का होता तेव्हा आमच्या अक्काचं तीन वाजल्यापासून चालायचं सकाळपासून, तळी भरायची बरं का, तळी भरायची बरं का, तळी भरायची बरं का पूर्ण आज.
दाम रे, आवाज नको दाम. दाम
आणि बाबाचं पाच वाजल्यापासून सुरू झाले, आपल्याला तळी भरायची, आपल्याला तळी भरायची.
अरे दाम
गावात गावात आज ए गावात आज वांग्याचं
आणि चला आणि चला, काय नाही होत, चला.
अरे जरा
ना भाकरीचं जेवण आहे ना,
हा खाऊन आलेत बाबा सकाळी.
सकाळपासून चालू आहे वांग भाकरीचं जेवण गावात.
अरे राहू द्या, काय नाही होत, घालायला महत्व असतं, राहू द्या.
काय तुला मी दिवशी घालायचं होती मला.
बाबा अ बाबा गावात भाकरी कोण बनवून आणतं?
हा
वांग सगळे जास्त त्याच्या घरून बनवून आणतात का?
हा
गावात वांगण बा वांग्यान भाकरी कोण बनवून आणत?
बावऱ्या टाकलं, उरुमडी टेकली.
अच्छा अच्छा, मला वाटलं घरून बनवून नेतात का काय भाकरी वगैरे.
अजून जेवण चाललं असतं ते
हा जेवण होतं ना चालू,
पंगत घाल.
एका साधं मोठं नाही खात माझं.
पंगत असन, पंगत घातली असन.
चला चला सुरू करा.
हां सदांचा ओल कोंदी हरण महादेव चिंतामूरी आमचा देव देव बैला तांबाला ओल कोंदी ओल कोंदी हरण महादेव चिंतामूरी आमचा देव देव बैला ओल कोंदी. याच्या हात विकायचं, याच्या हात
खाली ठेवा. खरं
टोपी ठेवा, एक टोपी काढा आर्यन, ठेव पडीच्या खाली.
झालं.
हा
खरं तर पाच जण लागतेत, पण नेमकं आता हे चौघच होते आणि हे पण अजून आलेले नाहीत.
चांगलं होतं, चांगलं होतं.
म्हणलं मग जाऊ दे आता कोणाला बोलवायचं संध्याकाळी. एक तर बिबट्याचं मगाशी सगळीकडे सायरन वाजत होते.
आता फटाके पण वाजू राहिले तिले.
आलेला आहे आमच्या इथं दोन तीन दिवस झाले कंटिन्यू येतोय,
हां
हे खोबरं घे, प्रसाद असतोय.
जर ना मसाला तुम्हाला नाही झालं
त्याच्यामुळे कुणी यायचं नाही म्हणलं. म्हणलं नको बाय आपलं भरा तुम्हीच चौघ का ते प्रसाद खा, बाहेर पण घ्यायची ना बाबा एकदा.
मला नाही चालत असेल तुम्ही खा. हां जरा हां म्हणत आले ना.
द्यायचं इथं उद्या.
हा म्हणा.
ओल कुंदी अरे महादेव चिंतामूरी आमचा देव देव बैला तांबाला ओल कुंदी ओल कुंदी अरे महादेव चिंतामूरी आमचा देव देव बैला तांबाला
चांगला ओम कुंदे ओम कुंदे महादेव मोरया चांगला ओम.
आर्यनला शिकवा बाबा, आर्यनला.
ओल कुंदी. चला दारा
अरे तू मांडी घाल, असं पालती मांडी नाही घालावा.
दारा चालू
आर्यन बाबा काय म्हणले रिपीट कर बरं.
चला बाहेर चल.
ए आर्यन
दामी
आरडाओरडा नको करू.
ए आर्यन बाबा काय म्हणले रिपीट करतो का?
दारा इकडे
कोण रिपीट करीन बरं बाबा काय म्हणले? हा
हळूच हळूच तेल सांडल.
दारा चला.
बाकी नाही येत शिकायचं.
चला मी घेऊ का ड्युटी का धरली?
चला.
हा धर, मला पाहिजे दिसत नाही ते पण.
दे त्यांच्या. आरडा वरडा कमी करा रे, चला.
हा तिथं वाट्यावर राह.
बाहेर एक करावं लागतं.
खंबे फळे आंबळे खंबे फळे
ए काही नाही म्हणायचं.
दमाई दमा मला दिसत नाही रे.
चला इथे या, पांढरा उदा लागन, इथे या.
हळूच जा बाबाला धर रे
धर एका हातात.
दमा दमा दिसायची
बाबा, हळूच जा. इथलच्या लाईट का नाही लागल्या? नाही लागल्या गड्या लाईट आज.
इथं काही आहे नाही, या इथं.
हा अरे ते पाटण दमा
हे दे मला,
ते नाही, ते नाही घ्यायचं, शांत बस.
दमा दमा
विजला विजला विजला.
जरा हात लावा, चला.
जर हात लाव.
करा हो.
हा ओ कुंदी अरे चिंता मोरी आमचा जो बैला चांगला
ती सरळ धर, तेल सांडन त्यात. हर हर महादेव चिंतन मोर्या
चांगला. ओम कुदे
ओम कुंदी
ओ हमको
ओम
ओम कुंदी
दे आ
कुदे हर महादेव.
अरे दोन्ही झालं
विद्या
लोणी धामच्या देवाला इथून भांडारा आहे.
दोन्ही झालं टाका टाकायचं
ध्रुव आरडू नको.
मला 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 मला
हे याच्यावर टाक, ज्यावर टाकायचं भांडरा
आता मी आरेड टाकलं.
तो टाका रे
देवावर टाकायचं भंडारा, टाका देवावर.
तू टाक ना रे नीट.
बाजरीच्या भाकरीचं
टाका आता मला टाका ना
हा टाक टाक.
आणि वांग्याचं बघा जे केले आपण निवड केले
कोणतरी इकडे द्या.
दामे दामरे चांदे.
त्याचा नैवेद्य लागतो सगळा.
चला आता झालं झालं
ओम बळे
यासाठी तेल असलं तर पोरग घे ना तोंडावर, इकडे घे
आता झालं आता झालं
फुटाने
चला निवद घ्या तुमची तुमची, चला.
झालं बाहेर मग चाल
खाऊन घ्यायचं तुम्ही ते.
ओम बळे
बाहेर म्हणलं आता यार गप
थांब.
अरे सगळं घ्यायचं अख्खं ते आणि खायचं. घरात जा, प्लेट मध्ये बसून खा जा.
यार गप
धर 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 धर.
आणि चला राहून दे तिथं, चला घरात घ्या, घरात घ्या प्लेट मध्ये चला.
वाकाचं चाल ए चाल.
चला.
मुझे नहीं खाने का.
नाही खाणे का नाही खा खावा लागतं ते प्रसाद असतो.
त्याला खाऊ घातलंय दे- मी, त्याच्यामुळे पोटात भूक कुठे आहे.
बघ आता हे टोपी कशी घातली त्यांनी. <laughs> ध्रुव
लोणी धामीचा खंडोबा
लाईटी काय अर्ध्या.
याच्यात आहे ना अं, म- तांदूळ भरून आण रे, याच्यात तांदळात उभी करते
हा
मी येतो लोणी धामीला.
जे
आणतो का मी आणू नाही हे तरी धर.
रुद्र घेते
तर आता याच्यात तांदूळ घेतले आणि याच्यात उभं करते. आता ही ड्युटी मात्र वर्षातून बिचारी एकदाच जळती, म्हणजे काय म्हणतात ना, परत काय मध्ये आपण जागरण गोंधळ वगैरे असलं तर मग इथं कर जमा करून नेते. पण आता त- तसं तरी अं, वर्षभर काय परत लवकर परत जळायचा काय चान्सच नाही.
टाकून देऊ
मग आता तेल टाकलंय भरपूर, अजून कोवत तिथे आजच्या दिवसच अं, हे जळू द्या.
इकडं जपून ठेव टोपी जपून ठेव तरी कशी
तेल आण ना अजून थोडस,
नको नाही.
थोडं तेल आण अजून त्याच्यात टाकायला, म्हणजे निदान थोडा वेळ तरी जळ. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. मी तर प्रसाद खाते तळी भरलेला. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.